नमस्कार मित्रांनो, आमदार हिंदकेसरी दोन हजार चोवीसचं मैदान सचिनदादा मचाले व रायबान ग्रुप शिंदवणे यांनी श्री दत्त जयंतीनिमित्त माननीय राहुलदादा कुल व प्रदीपदादा कंद यांच्या संकल्पनेतून भव्य असं बैलगाडा शर्यती आयोजित केले आहेत. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानानंतर आमदार हिंदकेसरी मैदान उद्या वार शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ठिकाण शिंदवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे ओपनच्या मोठ्या बैलगाडा शर्यती आयोजित केल्या आहेत. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला युनिकॉर्न बाईक, तृतीय क्रमांकाला शाईन बाईक, चतुर्थ क्रमांकाला स्प्लेंडर बाईक, पंचमला एक्कावन्न हजार रुपये, षष्टमला एक्केचाळीस हजार रुपये व सप्तमला एकतीस हजार रुपये अशी मोठी बक्षिसं आहेत. येथे प्रवेश फी फक्त पंधराशे रुपये आहे. आमदार हिंदकेसरीचं मैदान व बुलेटचं मैदान बोलल्यावर बरेच टॉप नंदी येणार आहेत आणि टॉपचे पैरे दिसण्याची शक्यता आहे. तर महत्त्वाचा प्रश्न, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर येणार का? तर हो मित्रांनो, उद्या आपला हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. पुसेगाव मैदानानंतर तीन दिवसाच्या गॅपने हे मैदान होणार आहे, म्हणून आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे. कोण होईल आमदार हिंदकेसरीचा मानकरी? मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी जर ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.